आता मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आला आहे, विचारा पाहू काय? संडासमध्ये गेम खेळणे, संडासमध्ये रील्स पाहणे, बाथरूममध्ये बातम्या ऐकणे, बाथरूममध्ये गाणी ऐकणे आणि इतर सोशल मीडिया ॲप जसे की फेसबुक, इंस्टाग्रामचा वापर करणे. चला तर याचे शरीरावर होणारे दुष्परिणाम पाहूयात. पहिला आहे, जेव्हा आपण मोबाईल पाहत असतो, जास्त वेळ टॉयलेट सीटवर बसल्यामुळे रेक्टम म्हणजेच की गुदमार्ग यावर ताण पडून मूळव्याधासारखा आजार होण्याची शक्यता वाढते. दुसरा आहे, टॉयलेटमध्ये मोबाईलचा वापर केल्यामुळे बॅक्टेरिया जसे की ई कोलाय, साल्मोनेला यासारखे विषाणू हे मोबाईलवर जमा होतात. आपण हात स्वच्छ धुवू शकतो, परंतु आपण मोबाईल पाण्याने स्वच्छ करू शकत नाही. तिसरं आहे, जास्त वेळ मोबाईल पाहिल्यामुळे स्पाइन म्हणजे मणके आणि नेक म्हणजे मानेचे आजार होण्याची शक्यता वाढते. त्यात कंबरदुखी आणि मानदुखी यासारखी लक्षणे दिसतात. चार, तसेच सोशल मीडिया स्क्रोलिंगमुळे एन्झायटी व स्ट्रेस वाढतो. पाच, आपला खूप वेळ यामध्ये वाया जातो. जे आपले मित्र मैत्रीण, भाऊ बहीण संडास किंवा बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जातात त्यांना हा व्हिडिओ प्लीज शेअर करा आणि अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.